जळगाव रोडवर आंबेडकर नगर परिसरातील स्मशानभूमीजवळ अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं जखमी झालेल्या तरुणाचा गुरुवारी मृत्यू झाला. गुरुवारी मध्यरात्री साडे बाराच्या सुमारास हा अपघात घडला. प्रकाश कैलास दुधे असं मृत तरुणाचं नाव आहे. प्रकाश हा नवीन मोंढा भागातील एका होलसेल दुकानावर मागील दहा वर्षांपासून कामाला होता. बुधवारी रात्री मालाचा ट्रक येत असल्यानं हर्सूलकडून दुकानाकडे दुचाकीवर जात असताना त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या धडकेत प्रकाश रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला होता. सिडको पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी प्रकाशला उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी प्रकाशला तपासून मृत घोषित केलं. प्रकाशचा तीन वर्षापूर्वी विवाह झाला. त्याला दोन वर्षाचा मुलगा आहे. आई वडील मजुरी करतात आणि प्रकाशचा लहान भाऊ पेट्रोल पंपावर काम करतो. या अपघाताची नोंद सिडको पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञात वाहनाचा पोलीस शोध घेत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.